नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेचा काही जबरदस्त प्रोमो असा रिलीज झाला आहे. आता इकडे मंजिरीचं जे काय कारस्थान राहतं ते बडीच डायरेक्ट उघड आणतो. आता बडी डायरेक्ट ते मंजिरीचं लॉकेट घेतो, ते मंगळसूत्र घेतो आणि ते डायरेक्ट मीराला देतो आणि मीरा ते डायरेक्ट शिवनाथला देते. आणि जे काय सगळं सत्य राहतं ते सगळं शिवनाथ पुढे येतं. शिवनाथ ते डायरेक्ट लॉकेटच एक्सचेंज करून टाकतो. ते कशा प्रकारात होतं सगळं सगळ्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा व्हिडिओ फार जबरदस्त असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे रात्रीची वेळ राहते. आता इकडे मंजिरी तिचं ते लॉकेट एका ठिकाणी लपवून ठेवते. तेवढा तिथे बडी पण येतो. बडी म्हणतो, ह्या लॉकेटमध्ये काहीतरी असेल, मला हे लॉकेट मीराला दिलंच पाहिजे. हे लॉकेट का बरं केव्हाच लपवत आहे बरं? आता बडी डायरेक्ट प्रेक्षकांना ते लॉकेट घेऊन मीराला देतो. बडी म्हणतो मीराला, हे लॉकेट आई साहेबांनी ना लपवून ठेवलं होतं. तेवढ्यात मीरा पण बोलते, अरे तुला काय गरज होती बरं त्यांच्या लॉकेटला हात लावायची? तेवढ्यात बडी पण बोलतो, ते काहीतरी बोलत होते, त्यांच्या लॉकेटमध्ये काहीतरी गडबड आहे मला असं वाटतंय. तेवढ्यात मीराला पण एक वेळ त्या मंजिरीवर डाऊट येतो. आता मीरा बोलते, मी सकाळी उद्या बाबांकडे जाणार आहे, मी उद्या सकाळी लॉकेट बाबांना दाखवते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. म्हणजे त्यांनी त्या दिव्याचं काय केलं ते देखील ते काही देखील एक नीट सांगत नाही. आता काही देखील एक खून मला नाही, लॉकेटचं पण बाबांना दाखवलंच पाहिजे असं म्हणून आता दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा कोणालाही काही देखील एक न सांगता डायरेक्ट शिवनाथ पुढे जाते. मीरा म्हणते शिवनाथला, बाबा बाबा मला तुमच्याशी फार महत्त्वाचं असं बोलायचं आहे. तेवढा शिवनाथ बोलतो, मीरा तू इथे का बरं आली आहे बरं, तुझं काय काम आहे? तेवढ्यात मीरा पण बोलते, अहो बाबा मला तुमच्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. शिवनाथ बोलतो, काय बोलायचं आहे बरं? तेवढ्यात मीरा पण बोलते, घरामध्ये ना फार काय काय चुकीचं चालत आहे. अघोरी दिवा, एक अघोरी दिवा या घरामध्ये आला होता. शिवनाथला एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. शिवनाथ बोलतो, नेमकं काय झालं मला नीटपणे सांग बरं. आता मीरा जे काय काय ते सगळं सांगते, घरामध्ये काय घडलं काय नाही. त्याने प्रेक्षकांना शिवनाथला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. शिवनाथ बोलतो, ते लॉकेट कुठे, मला ते लॉकेट दाखव. आता प्रेक्षकांना ते लॉकेट पण शिवनाथ बघतो. आता शिवनाथ म्हणतो, हेच ते लॉकेट मीरा, हेच ते 25 वर्ष आधीचं लॉकेट, हीच ती बाई, त्या ह्या बाईनी ना माझ्याकडनं 25 वर्ष आधी जी विद्या शिकून गेली होती ना त्याच बाईचं हे लॉकेट आहे. त्या बाईने तो अघोरी दिवाला ना नष्ट करून हे लॉकेट बनवलं आहे. त्या बाईला अजिबातच सोडता कामा नये. प्रेक्षकांना त्याच्याने मीराला एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. मीरा बोलते, अहो बाबा हे सगळं काय बोलत आहात बरं तुम्ही? तेवढा शिवनाथ पण बोलतो, मी जे काही बोलतोय ना ते तू नीट लक्ष देऊ नये. हा एक अघोरी दिवा होता आणि तो त्या अघोरी दिवाला नष्ट करून हे लॉकेट बनवण्यात आलं आहे आणि हे लॉकेट ज्यांनी कोणी पण घातलं ना त्याचा डायरेक्ट जीव जाईल. हे जीव जाण्याकरता लॉकेट बनवण्यात आलं आहे. प्रेक्षकांना त्याच्याने मीराला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. मीरा बोलते, हे माझ्या घरातल्या आईसाहेबांचं लॉकेट होतं. तेवढा शिवनाथ पण बोलतो, तुझी आईसाहेबाला मला भेटलंच पाहिजे, तुझी आईसाहेब 100% काहीतरी गडबड आहे, तुझी ती आईसाहेब आहे ना तीच एक जादूटोना करत आहे, ती एक कटकारस्थानी बाई आहे. तेवढ्यात आता शिवनाथ पण या प्रेक्षकांना ते जे एक लॉकेट राहतं त्या लॉकेटला डायरेक्ट एक्सचेंज करून टाकतो. शिवनाथ अशी एक मोठी जादू करतो ना, त्या जादूनी सेम टू सेम शिवनाथ आहे ना लॉकेट असं डुप्लिकेट बनवून टाकतो आणि ते डुप्लिकेट लॉकेट मीराला देतो. शिवनाथ म्हणतो मीराला, हे घे लॉकेट तू, हे लॉकेट तू ना तुझ्या आईसाहेबांना दे आणि हे लॉकेट आता माझ्याकडे राहील, हे ओरिजिनल लॉकेट माझ्याकडे राहील आणि हे डुप्लिकेट लॉकेट तुझ्या त्या आईसाहेबांना दे. प्रेक्षकांना त्याच्याने मीराला एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. मीरा बोलते, हे सगळं काय चाललं आहे बरं? तेवढं शिवनाथ पण बोलतो, मी तुला जे सांगितलं तेच कर आणि ती माया, त्या मायावरती अजिबात विश्वास ठेवू नको, ती माया नालायक बाई आहे, ती एकदम विचित्र बाई आहे. तेवढ्यात मीरा पण बोलते, मला ते सगळं कळालेलं आहे. असं म्हणून प्रेक्षकांना आता मीरा पण घरी यायला निघते. पण मीरा काही देखील घरी पोचलेली नसते. आता अथर्वला फार अशी काळजी लागलेली राहते. अथर्व बोलतो, मीरा कुठे गेली बरं? मी सकाळचं मीराला इकडे तिकडे पाहत आहे, मला मीरा कुठे पण दिसत नाही आहे. आता तो डायरेक्टच मंजिरीला पण विचारतो, मीरा कुठे आहे बरं? मंजिरी बोलते, मला अजिबातच माहीत नाही. आता प्रेक्षकांना ते लॉकेट मंजिरीला काही देखील एक सापडत नसतं. मंजिरी एकदम अशी घाबरून गेलेली राहते. मंजिरी बोलते, लॉकेट अचानकच गायब कसं काय झालं बरं? हे लॉकेट कुठे गेलं असेल बरं? 100%च्या मध्ये काहीतरी गडबड आहे. लॉकेट जर का मीराच्या हाती लागलं तर फार असा अनर्थ होऊन जाईल. त्याच्याने मंजिरी एकदम अशी घाबरून गेलेली राहते. आता मीरा पण प्रेक्षकांना तेवढ्यात घरी पोचते. अथर्व बोलतो, कुठे गेली होती बरं तू? त्यात मीरा पण बोलते, माझं थोडं काम होतं म्हणून मी गेली होती. आता मीरा पण या प्रेक्षकांना मंजिरीचं लक्ष नसताना तिच्या जागेवरती ते लॉकेट ठेवून देते आणि मंजिरीला ते लॉकेट तिथेच सापडतं. तर आता मंजिरी पण बोलते, मी इथे फार वेळेस हे लॉकेट शोधलं होतं, मला इथे लॉकेट अजिबातच सापडलं नव्हतं. अचानकच इथे लॉकेट आलंच कसं काय बरं? म्हणजे हे लॉकेट मीराच्या हाती लागलं होतं. आता प्रेक्षकांना मंजिरी डायरेक्टच ना मार्जरी पुढे जाते. मंजिरी म्हणते मार्जरीला, ह्या लॉकेटमध्ये काहीतरी गडबड आहे, हे लॉकेट सकाळी हरवलं होतं. तेवढ्यात मार्जरी पण बोलते, तुला काय अक्कल आहे का नाही, लॉकेट कसं काय हरवलं बरं? तेवढ्यात मंजिरी पण बोलते, मला काही देखील एक माहीत नाही, लॉकेट गायब झालं होतं. तेवढ्यात मार्जरी पण बोलते, हे लॉकेट गायब झालं होतं म्हणजे आता मला लॉकेट चेक करावं लागलं. असं म्हणून प्रेक्षकांना आता मार्जरी पण ते लॉकेट चेक करते आणि ते लॉकेटमध्ये जे काय विद्या राहते ती सगळी गायब झालेली राहते. आता मार्जरी बोलते, ह्या लॉकेटमध्ये अजिबातच विद्या नाही आहे. त्याच्याने मंजिरीला एक एकदम मोठासा धक्का लागतो. मंजिरी बोलते, म्हणजे हे लॉकेट मीरा हे लॉकेट शिवनाथ पुढे घेऊन गेली होती. आता प्रेक्षकांना मार्जरी बोलते, आता काही देखील एक खरं नाही, आता तुला फक्त आणि फक्त त्या वेदाचा जीव घ्यावा लागेल. तू लवकरात लवकर वेदाचा जीव घेतला तरच आपला प्लॅन यांना सिद्ध होईल. जर का तू वेदाचा जीव आता लवकरात लवकर नाही घेतला तर डायरेक्ट तुझा जीव चालला जाईल. आता हे लॉकेट एका चांगल्या शक्तीच्या हातात गेलं आहे, जेव्हा केव्हा हे लॉकेट चांगल्या शक्तीच्या हातात जाईल ना, तुझं काही देखील एक खरं नाही. असं म्हणून प्रेक्षकांना इकडे मंजिरी एकदम घाबरून जाते. मंजिरी बोलते, मी वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न केला पण ते माझ्या आता हातामध्ये काही देखील एक नाही आहे. आता मंजिरीला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. तेवढ्यात मार्जरी पण बोलते, आता तुला काहीतरी करावं लागेल, तुझ्याकडे काही देखील एक पर्याय उरला नाही आहे. आता प्रेक्षकांना मंजिरी एकदम घाबरलेली राहते. आता तेव्हा तिथे महागौरी आजी येते. महागौरी आजी येऊन डायरेक्ट मीराला सांगते, मीरा मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यात मीरा पण बोलते, काय झालं बरं आजी, तुला काय महत्त्वाचं बोलायचं आहे? तेवढ्यात महागौरी आजी पण बोलते, वेदाचा जीव धोक्यामध्ये, तुला वेदाचा जीव वाचवला पाहिजे, वेदाला तू 24 तास तुझ्या जवळच ठेव, असं डायरेक्ट मीराला महागौरी आजी म्हणते. त्याच्याने मीराला एक एकदम मोठासा धक्का लागतो. तेवढ्यात तिथे अंबिका पण येते. अंबिका पण बोलते, आजी हे सगळं काय बोलत आहे बरं तू? तेवढ्यात महागौरी आजी बोलते, मी जे काही सगळं बोलते ते सगळं खरं आहे, वेदाचा जीव धोक्यामध्ये आहे, मी सांगते तसंच कर तू. तेव्हा आता महागौरी आजी ना मीराला एक अशी गोष्ट देते. महागौरी आजी म्हणते मीराला, हे तू वेदाला लाव, हे जर का तू वेदाला लावलं ना तर तिचा जीव ना जास्त धोक्यामध्ये राहणार नाही, तिला एक प्रोटेक्ट करेल ते. असं म्हणून प्रेक्षकांना एक अंगारा राहतो, तो अंगारा पण आहे ना आता मीरा ते वेदाला लावते आणि 24 तास आता मीरा ना वेदाजवळच थांबणार राहते. त्याच्याने मंजिरीच्या अडचणी अजून वाढलेल्या राहतात. मंजिरी बोलते, आता ही हिच्या जवळ कायम राहील, आता मीला मारू कसं काय बरं? असं म्हणून प्रेक्षकांना मंजिरी पण तिचा एक नवीन प्लॅन सांगणार राहते. आता मंजिरी पण आहे ना मायाला बोलवते. मंजिरी म्हणते मायाला काही देखील एक खून आहे ना आपल्याला वेदाला मारलं पाहिजे. तेव्हा आता ती माया पण बोलते, वेदाला कशाला मारायचं बरं, आपण आपल्या टार्गेटवर तर मीरा आहे ना. तेव्हा आता ती मंजिरी पण बोलते, मी तुला जेवढं सांगितलं तेवढंच कर, जर का तुला तुझा अथर्व पाहिजे असेल ना, मी जसं सांगेल तुला तसंच करावं लागेल, जर का तू माझ्या प्लॅननुसार काम नाही केलं तर तुला अथर्व अजिबातच मिळणार नाही. तेव्हा ती पण बोलते, बरं ठीक आहे चालेल असं म्हणून प्रेक्षकांनो आता ती तिचा एक प्लॅन तिला सांगते. आता त्याच्याने माया एकदम अशी घाबरून गेलेली राहते. माया बोलते, हे सगळं माझ्याकडनं अजिबातच होणार नाही. माया बोलते, हे खूप चुकीचं आहे, मी हे अजिबातच करू शकणार नाही, याच्यामध्ये रिस्क पण खूप आहे. तर आता मंजिरी पण बोलते, तुला हे करावंच लागेल, जर का तू ही रिस्क घेतली नाही तर अथर्व तुझा अजिबातच होणार नाही. प्रेक्षकांनो तो प्लॅन एकदम असा खतरनाक राहतो, डायरेक्ट त्याच्यामध्ये ना मायाच फसणार राहते, नाहीतर वेदाचा जीव जाणार राहतो. पण वेदाचा जीव त्या प्लॅनमध्ये काही देखील एक जात नाही, मायाच डायरेक्ट फसते. आता इकडे माया ना डायरेक्टच वेदाला म्हणते, मी तुला कुठेतरी फिरायला घेऊन जाणार आहे, सगळ्या घरच्यांसमोर ती असं म्हणते आणि ती वेदाला डायरेक्टच अशी बाहेर घेऊन जाते. तेवढ्यात मीरा पण बोलते, अजिबातच मी वेदाला तुझ्याबरोबर पाठवणार नाही. पण प्रेक्षकांनो मंजिरी पाहिजे ना त्या मीराला त्या वेदाला तिच्याबरोबर पाठवावं लागतं आणि इकडे बाहेरच ना ती माया त्या वेदाचा गेम करणार राहते. पण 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 याच्यामध्ये फार मोठासा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. अंबिका डायरेक्टच आहे ना तिचा पाठलाग करत राहते त्या मायाचा आणि जेव्हा केव्हा ही माया डायरेक्टच वेदाचा जीव घ्यायचा प्रयत्न करेल तेव्हा जे काही सगळं सत्य राहतं ते सगळं सत्य आहे ना ते डायरेक्ट अंबिका समोर येऊन जातं आणि अंबिका ना त्या मायाला फार मोठी अशी अद्दल शिकवते, तिला फार मोठा असा धडा शिकवते आणि डायरेक्ट ते सगळं सत्य जे राहतं ना ते आता अंबिका मीराला सांगते आणि मीराला एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. मीरा बोलते, फार चुकीचं झालं बरं हे. आता मीरा ते सगळं अथर्वला जाऊन सांगते. अथर्वच्या पायाखालची आगच एकदम मस्तकाला जाते. आता अथर्व डायरेक्टच आहे ना त्या मायाला घराच्या बाहेर हाकलतो, पोलिसांना बोलवतो. मायाला फार नको नको ते बोलू लागत असतो. माया एकदम घाबरून जाते. माया डायरेक्ट त्या मंजिरीचं नाव घेते. आता परत महागौरी आजी येते. महागौरी आजी म्हणते, मी बोलले ते तुला वेदाचा जीव धोक्यामध्ये आहे, पाहिलं ना हे सगळं काय झालं बरं. तेव्हा आता ती पण बोलते, तुला कसं काय कळलं बरं आजी. तेव्हा महागौरी आजी पण बोलते, ते मला कसं कळलं काय नाही ते सगळं सोड, पण या घरामध्ये अजून एक वाईट शक्ती आहे. त्याच्याने प्रेक्षकांना मीराला एक वेळ एकदम मोठासा धक्का लागलेला राहतो. मीराला खात्री पटलेली राहते मंजिरीमध्येच काही ना काहीतरी आता एक गडबड आहे. आता मालिकेमध्ये पुढे काय होईल पाहता फारच रंजक ठरणार आहे. मंजिरीचा चेहरा घरच्यांसमोर कसा येईल आणि मंजिरीचा असली चेहरा घरच्यांसमोर आल्यावरती मालिकेत नवनवीन काही ट्विस्ट येईल हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेच्या जर का तुम्हाला डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना आपल्या या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.